नमस्कार सर्वांना. मी माझी एक कविता दागिने या नावाने सादर करतोय. आपण एखाद्या माणसाला जेव्हा सहज फसवतो ना, त्यावेळी आपणही त्या जाळ्यात कसे अडकला जातो हे मिश्किलपणे दाखवण्याचा मी या कवितेत प्रयत्न करतोय. माझा मित्र मला भेटला माझा मित्र मला भेटला तो म्हणाला, मी तिला अक्षरशः सोन्यानं मढवलं आहे, मी तिला अक्षरशः सोन्यानं मढवलं आहे, पण तिला माझ्यापेक्षा सोने जास्त आवडते, पण तिला माझ्यापेक्षा सोने जास्त आवडते. मी म्हटलं जाऊ दे मित्रा, त्याला समजावून मी म्हटलं जाऊ दे मित्रा, एखाद्याला खऱ्या सोन्याची पारख कुठे असते? एखाद्याला खऱ्या सोन्याची पारख कुठे असते? तो म्हणाला बरोबर, तो म्हणाला बरोबर, म्हणूनच मी तिला बेंटेक्स घेऊन देतो. तो म्हणाला बरोबर, म्हणूनच मी तिला बेंटेक्स घेऊन देतो. इथपर्यंत सारं ठीक होतं, इथपर्यंत सारं ठीक होतं. पण काल परवा काय झालं, तिच्या भावाने गावाकडे शेती घेतली, तिच्या भावाने गावाकडे शेती घेतली आणि बहिणीला निरोप पाठवला, मला पैसे पाठव. बहिणीला निरोप पाठवला, मला पैसे पाठव. मग कालपासून माझ्या मागे लागलाय तगादा, कालपासून माझ्या मागे लागले तगादा, माझे सगळे दागिने मोडा, माझे सगळे दागिने मोडा, पण माझ्या भावाला पैसे द्या, पण माझ्या भावाला पैसे द्या. धन्यवाद.